पुणे-बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाजवळ उचगावमधील एका ट्रक बॉडी वर्कशॉपला गुरुवारी रात्री आग लागली. अग्निशमन दलाच्या जवानांनी प्रयत्नाची पराकाष्ठा करून आग विझवली. या आगीत सात ते आठ लाख रुपयांचं नुकसान झालंय. करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या त्र्यंबोली ट्रक बॉडी वर्कशॉपला गुरुवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास आग लागली. आगीची माहिती मिळताच उचगावच्या पोलीस पाटलांसह नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्याचे प्रयत्न केले. तसंच अग्निशमन दलाला घटनेची माहिती दिली. अग्निशामक दलानं घटनास्थळी दाखल होऊन अथक प्रयत्नांती आग आटोक्यात आणली. आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण स्पष्ट झालेलं नाही. मात्र आगीमध्ये वर्कशॉपमधील सागवान लाकूड, इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि ट्रकच्या बॉडीसाठी वापरलं जाणारं महत्त्वाचं साहित्य पूर्णपणे जळून खाक झालंय. प्राथमिक अंदाजानुसार गॅरेजचं सुमारे सात ते आठ लाख रुपयांचं नुकसान झालंय. घटनास्थळी गांधीनगर पोलिसांनी पंचनामा केला.